श्री नाईटिये देवी सांस्कृतिक मंडळ कळसुली गवसेवाडी हा गणेश घाट आहे आणि या घाटाची साफसफाई मंडळाचे कार्यकर्ते या ठिकाणी करत आहेत. खूप असा कचरा साचलेला होता आणि कचऱ्यामुळे आणि पावसामुळे या ठिकाणी घाट चढणं आणि उतरणं खूप डेंजर झालं होतं आणि त्या घाटाची साफसफाई या मंडळाचे कार्यकर्ते करत आहेत. ग्रास कटरने या ठिकाणी वाढलेले सगळं गवत मंडळाचे कार्यकर्ते करत आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता किती स्वच्छ परिसर आता झालेला आहे. त्यामुळे आपल्याला गणपती या ठिकाणी सगळ्यांनी ठेवून विसर्जनासाठी खूप चांगली स्वच्छ जागा मंडळाने केलेली आहे. गणेश घाटाकडे येणारा रस्ता या ठिकाणी खडी टाकून मजबूत करण्यात आलेला आहे. गेली तीन चार वर्ष हे मंडळ खडी टाकून रस्ता सपाटीकरणाचं काम करत आहे. मंडळाचे आमचे खजिनदार आदरणीय श्रीयुत बाबू सावंत अर्थात दिलीप सावंत, त्याचप्रमाणे मंडळाचे मुंबईकडील खजिनदार आदरणीय श्री बबन अर्थात शंकर पारधिये, त्याचप्रमाणे आमच्या मंडळाचे उत्कृष्ट असे मृदुंगमणी संतोष पारधिये, त्याचप्रमाणे आमच्या ज्येष्ठ कार्यकर्ते आदरणीय बाळा आर्डेकर, आमच्या मंडळाचे युवा कार्यकर्ते अमित पारधिये, त्याचप्रमाणे छोटा आमचा कार्यकर्ता तन्मय ठाकूर, राज पारधिये,
मंडळाचे अध्यक्ष आपले वैभव पारधी.
आपल्या मंडळाचे सरपंच कळसुली गावचे सचिन पारधिये आणि त्यांचे बंधू प्रशांत पारधिये यांनी ग्रास कटर आणून या ठिकाणी सफाई केलेली आहे. त्याचप्रमाणे आमच्या मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते शशिकांत पारधिये यांचे चिरंजीव आदरणीय भाई पारधिये अर्थात सिद्धेश यांनी सुद्धा ग्रास कटर आणून उत्कृष्ट असं पाहू शकता मैदान या ठिकाणी सपाटीकरण केलेलं आहे आणि गणेश विसर्जनासाठी चांगली स्वच्छ जागा तयार केलेली आहे.
आता ये ये ये.
गणपती बाप्पा मोरया. नमस्कार. नाईटिये देवी प्रासादिक मंडळ कळसुली गवसेवाडी यांच्यातर्फे गेली पाच वर्ष गणेश घाट येथील साफसफाई, ग्रास कटरने गवत मारणे, आ, त्यानंतर या गणेश घाटाकडे येणारे गणे गणेश गण विसर्जनच्या वेळी गणेशांना येण्यासाठी जो मार्ग आहे त्याचं त्याची डागडुगी करणे, बाजूची झाडी मारणे, खड्डे बुजवणे अशा प्रकारे विविध कामे करून या ठिकाणी लोकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये भक्तजनांना, यासाठी प्रयत्न केले जात आहे. हे मंडळ हे दरवर्षी याप्रमाणे लोकांची सेवा करत आहे. यासाठी गणराज या मंडळाला चांगल्या प्रकारे यश देवो, त्यांची प्रगती करो अशी मी गणेश चरणी प्रार्थना करत आहे. या ठिकाणी या गवसेवाडीमध्ये एक परंपरा आहे. गेली पाच पिढ्या या ठिकाणी गणपती एकाच वेळी ऐंशी ते पंच्याऐंशी गणपतींचे एका आरतीने विसर्जन केलं जात आहे. यासाठी हा आटोकाट प्रयत्न नाईटिये प्रा माहिती देवी प्रासादिक भजन मंडळ कळसुली गवसवाडी करत आहे आणि हे कायमस्वरूपी या वाडीचं जे सातत्य आहे ते राखून टिकून राहो यासाठी प्रयत्नशील आहे.
देवी प्रासादिक भजन मंडळ उपक्रम राबवत आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद. ओके.